Hello friends, welcome to Sneha's kitchen. तर आज मी तुमच्यासाठी सुंदर असा रसमलाई फ्लेवरचा cake घेऊन आलेले आहे आणि तो आहे 1 किलोचा rasmalai cake आहे. आणि रसमलाई ही मी मार्केटमधून घेतलेली आहे, बेकरीतून घेतलेली आहे आणि तो cake तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता rasmalai cake आहे तो एकदम चवीला छान लागतो, भन्नाट लागतो आणि मेन म्हणजे सगळ्यांना हा आवडणारा असा हा cake आहे. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर तुम्हाला दिसत असेल की मी व्हॅनिला फ्लेवरचा स्पंज करून घेतलेला आहे. त्यासाठी एकूण 340 ग्रॅम प्रीमिक्स यूज केलेला आहे आणि केक कटर आहे माझ्याकडे. त्या केक कटरच्या साहाय्याने मी तो स्पंज थोडासा कट करून घेणार आहे आणि तो cake व्यवस्थित तयार करून घेणार आहे. कारण केक कटरचा यूज का करायचा, कारण केक कटरने केकची साईज ही व्यवस्थित आपल्याला करता येते. जेव्हा जेव्हा आपण cake बेक करतो तेव्हा कडेने तो थोडासा कठीण होतो cake, आणि जो कडक झालेला भाग असतो तो आपल्याला केक कटरच्या साहाय्याने व्यवस्थित काढता येतो आणि त्याची साईज आहे ती थोडीशी लहान करता येते, जेणेकरून आपल्याला केकवरती डिझाईन व्यवस्थित काढता येते. तर तुम्ही बघू शकताय की डिझाईन झाल्यावरती आणि cake पूर्ण रेडी झाल्यावरती केक कटरचा यूज केल्यावरती आपला cake आहे तो थोडासा हायड्रेटसुद्धा होतो. आणि तुम्ही बघा आता केक कटरचा यूज आणि आपण रेग्युलर केक कटर यूज न करता केलेला cake यामध्ये थोडासा फरक होतो. कारण डिझाईन ही आहे आपण जी काढतो कडेने जी बॉर्डर असते ती ज्या आपला बेस असतो त्याच्या बाहेर जाते, म्हणजे जो पुठ्ठा असतो आपला केकचा त्याच्या बाहेर ती डिझाईन येते. आणि जेव्हा पॅक आपण डिझाईन करतो तेव्हा ती डिझाईन असते ती जो बॉक्स आहे त्याला ती चिकटली जाते आणि cake आपला हा त्याची डिझाईन आहे ती खराब होते. त्यामुळे केक कटरचा यूज करून केकची साईज थोडीशी कमी करून आपल्याला हवी तशी व्यवस्थित डिझाईन आपल्याला करता येते आणि cake व्यवस्थित आपल्याला कॅरी करता येतो. तुम्ही बघू शकता आता cake झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित केक कटरनं cake कट झालेला आहे. आता त्याच्या मी 2 स्लाइस तयार करून घेणार आहे आणि cake तयार करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी yellow colour gel colour use केलेला आहे क्रीममध्ये आणि येलो कलरने पूर्ण क्रमकोट करून तो cake करून घेतलेला आहे. आणि फिलिंगलासुद्धा रसमलाई यूज केलेली आहे आणि शुगर सिरप म्हणून रसमलाईचा जो रस असतो तो यूज केलेला आहे आणि तो cake हा सोक करून घेतलेला आहे आणि cake तयार करून घेतलेला आहे. आता तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल की M1 nozzle घेतलेला आहे आणि त्याने मी छोटी छोटी बॉर्डर तयार करून घेतलेली आहे. आता तुम्हाला दिसत असेल की केक कटरने यूज केल्यामुळे केकची डिझाईन ही बॉर्डर आहे, आपला बेस आहे त्याच्या बाहेर गेलेली नाही आहे. जेव्हा इतर वेळी आपण जो cake टीनमध्ये बेक करून घेतो तेव्हा केकची साईज असते ती थोडीशी पसरवट होते, म्हणजे साईज जराशी वाढते आणि त्यामुळे जेव्हा आपण डिझाईन काढण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ती थोडीशी बॉर्डरच्या बाहेर जाण्याची शक्यता असते. त्यामुळं केक कटरचा तुम्ही नक्की यूज करा.
तर आता खालच्या बाजूने बॉर्डर काढून झालेली आहे. आता वरच्या बाजूने सुद्धा मी सेम डिझाईन काढून घेतलेली आहे M1 नोझेलने. सो फ्रेंड्स, तुम्हाला केक कटरची लिंक आहे, मी ते ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. तर ते केक कटरची लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, कारण केक कटरचा यूज हा एकदम व्यवस्थित आपल्याला करता येतो आणि डिझाईन आहे ती व्यवस्थित काढता येते आपल्याला. आता तुम्ही बघू शकता की मी जी डिझाईन काढलेली आहे ती बॉर्डरच्या बाहेर गेलेली नाही आहे आणि त्यामुळं जो आपण जेव्हा cake पॅक करतो तेव्हा ती डिझाईन आपल्या बॉक्सला, जो cake बॉक्स असतो त्याला ती पॅक केल्यानंतर लागत नाही. आता वरच्या बाजूने पण सेम बॉर्डर करून घेतलेली आहे. मेन म्हणजे rasmalai cake हा वजनाला जास्त होतो, त्यामुळे प्रीमिक्स आहे केक बेक करताना प्रीमिक्स हे थोडंसं कमी घ्यायचं, जेणेकरून आपला केक हा एकदम व्यवस्थित जेवढा कस्टमरला पाहिजे तेवढा व्यवस्थित तो होतो. त्यामुळे थोडंसं प्रीमिक्स आहे ते कमी यूज करायचं आहे रसमलाईच्या वेळी. इतर वेळी तुम्ही व्यवस्थित तुमच्या हवं तसं तुम्ही यूज करू शकता, पण रसमलाईचा केक हा वजनाला जास्त होतो, कारण त्याच्यावरती रसमलाईचं जे बॉल्स असतात ते सुद्धा येतात आणि जे सिरप असतं रसमलाईचं, जे रस असतो तो रसमलाईचा तो सुद्धा जास्त येतो, त्यामुळे सोकिंग करताना पण तो तुम्ही यूज करू शकता. आता आपली बॉर्डर पण तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम छान अशी बॉर्डर झालेली आहे. सो फ्रेंड्स, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर Sneha's Kitchenला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. आता केकच्या वरती मी हॅपी ॲनिव्हर्सरी आई बाबा असं लिहिलेलं आहे, कारण हा ॲनिव्हर्सरी cake आहे. आणि मधल्या बाजूने सुद्धा जे M1 नोझलचं वापरून छोटंसं एक फूल काढलेलं आहे, कारण त्याच्यावरती मी आता त्या फुलांवरती जेली यूज करणार आहे. आणि आता तुम्हाला व्हिडिओत पण दिसत असेल की रसमलाईचे जे बॉल्स आहेत ते मी त्याच्यावरती अरेंज करते. तुम्ही बघू शकता एकदम सिंपल आणि सुंदर असा हा केक झालेला आहे आणि चवीला पण खूप छान झालेला आहे. आणि मेन म्हणजे केक हा व्यवस्थित सेट करून मगच तो कस्टमरला द्यायचा आहे, जेणेकरून केक आणखी चवीला छान लागेल. आता तुम्ही बघू शकता की हे बॉल्स आहेत ते व्यवस्थित आता केकवरती अरेंज करते मी.
आणि मेन म्हणजे ह्या rasmalai cakeला क्रीमसुद्धा मी कमी यूज केलेली आहे, कारण रसमलाईचा जो cake असतो तो वजनाला जास्त असतो आणि त्याच्यामध्ये रसमलाईचा फ्लेवर असतो तो जास्त येतो. त्यामुळे रसमलाईचा cake करताना प्रीमिक्स कमी यूज करायचं आणि मेन म्हणजे क्रीमसुद्धा कमी यूज करायची, नाहीतर cake हा जास्त गोड होण्याची शक्यता असते. आता व्यवस्थित त्याच्यावर एक रसमलाईचे बॉल्स हे व्यवस्थित अरेंज करून झालेले आहेत माझे. आणि आता जेलीसुद्धा मी त्या मध्ये मध्ये जी फुलं आहेत तिथे जेली लावलेली आहे, तुम्ही बघू शकताय. मगाशी मी फुलं काढली होती मध्ये मध्ये, तिथं मी जेली लावून घेतलेली आहे, कारण ती जेली पडू नये म्हणून तिथे क्रीम लावून घेतलेली आहे थोडीशी आणि स्प्रिंकल्स टाकून हा cake रेडी झालेला आहे. सो फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा आणि मेन म्हणजे Sneha's Kitchenला सबस्क्राईब करा. सो पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.